नव्वदाव्या वर्षी मी काम करणं आणि तुम्ही झोपून राहणं चुकीचे, समाजातून होणाऱ्या टीकेने अण्णा हजारे उद्विग्न. मागील चाळीस ते पंचेचाळीस वर्षात जनआंदोलनाच्या माध्यमातून ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी अनेक महत्त्वाचे कायदे करायला लावले. भ्रष्टाचाराची प्रकरणे बाहेर काढली, भ्रष्ट मंत्र्यांना घरचा रस्ता दाखवला. परंतु मागील काही दिवसांपासून होणाऱ्या टीकेने आणि पुण्यातील फलकबाजीने उद्विग्न होऊन अण्णा हजारेंनी भावनिक वक्तव्य केले. वयाच्या नव्वदाव्या वर्षी अण्णा हजारेंनी देशासाठी समाजासाठी काम करीत राहावे आणि तुम्ही झोपून राहावं ही अपेक्षा ठेवणे चुकीची असल्याचे अण्णा हजारेंनी म्हटले आहे. मतांच्या चोरीच्या आरोपावरून पुण्यात फलकबाजी झाली. अण्णा आता तरी उठा, कुंभकर्ण सुद्धा गाढ झोपेतून रावणासाठी आणि लंकेसाठी उठला होता, तुम्ही आपल्या देशासाठी आता तरी उठा, होय मतांची चोरी आहे, अशा आशयाचे फ्लेक्स लागले होते. त्यावर अण्णांनी नाराजी व्यक्त करत म्हटले की देशासह राज्याला जवळपास दहा महत्त्वाचे कायदे माझ्या जनआंदोलनाच्या माध्यमातून दिले असून त्यात माहिती अधिकार कायदा, दप्तर दिरंगाई कायदा, लोकायुक्त, लोकपाल, बदली कायदा, भ्रष्टाचाराविरोधी कायद्यांचा समावेश आहे. परंतु माझ्या नव्वदीतही कोणी मला जागे व्हा असा सल्ला फलकाच्या माध्यमातून देत असेल तर हे निश्चित वाईट व मनाला वेदना देणारे असल्याचे हजारे म्हटले. मंडळी, अण्णा हजारेंवर होणाऱ्या आरोपांवर तुमचे मत काय? कमेंट करा.